तर आज बाहेर गेलो होतो मी आणि माझे मिस्टर, तर तिथूनच समीक्षा याच्यासाठी खायला घेऊन चाललेले, कारण समीक्षाने काय खाल्लं नव्हतं. सकाळी नाश्ता कर म्हटलं होतं, पण तिने काय खाल्लं नाही, म्हणून तिच्यासाठी दुपारच्याला हे घेऊन गेलतो मसाला डोसा. त्यानंतर संध्याकाळचं जेवण म्हणजे हे जेवून आले आणि त्यांनी येताना मला सोयाबीनची भाजी आणली, कारण चपात्या होत्या 2-4 शिल्लक, म्हणून सोयाबीनची भाजी आणायला सांगितली त्यांना 40 रुपयाची.
नाही ना, व्हेज आहे.
आणि हे नूडल्स मुलांना, कारण मुलं म्हणले आम्ही नूडल्स खाणार आहे, मग त्यासोबत नूडल्स आणि त्यासोबत सूप घेऊन आले.
व्हेज आहे, व्हेज. व्हेजच सांगितले. एवढंच आहे ह्यात भेटलं एवढं.
तर आता चला संध्याकाळचं जेवण झालं.
हॅलो, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. TV बघत बसले. आज काही काम नाही, काय काहीच नाही आज. तर आत्ता वाजलेली आहे 1. वेदांत गेल्या स्कूलमध्ये आणि आज खरंच ना काहीच काम नाही. कालपासून काहीच काम नाही. <laughs> काय सांगू आता तुम्हाला, कालपासून काय फजिती चालली आहे आमची. तर असं एक कमेंट आली होती मला की तू 2 टाक्या ठेवत जा. तर माझ्याकडं आहेत 2 टाक्या, एक इथं आहे आणि दुसऱ्या आतमध्ये. तर मला असं वाटलंच नाही की 5 तारखेपर्यंत माझी गॅसची टाकी जाते, पण 3 तारखेलाच गेली. माझं चाललं होतं की आज मी लावते वगैरे आणि उद्या येईल असं, पण अचानकच टाकीने दिला धोका <laughs> आणि मग राहावं लागलं बिना गॅसचं. थंडी म्हणजे थंडीच म्हणते, थंड पाण्याने आंघोळ करावी लागली, कारण गॅसवर पाणी वगैरे तापवते मी, त्याच्यामुळेच गॅस जातो लवकर. तर आणि समीक्षा वगैरे आले ना तर मग किचनवरती काही पण गॅसवरती चालू असतं बनवणं. तर जेव्हा त्यांना नव्हतं बनवता येत तेव्हा नव्हतं काही प्रॉब्लेम, कारण मीच बनवायचे स्वयंपाक वगैरे, तर त्याच्यामुळं जायचा गॅस. पण आता कधी पण गॅस चालू होतोय, कधी पण असं ते काही पण बनवलं जाते, त्याच्यामुळं मग पाणी तापवलं जाते सगळ्यांचं, त्याच्यामुळं मग गॅस लवकर जातोय. आणि कालपासून आम्ही बाहेरचंच खातोय. काल सकाळपासून बाहेरचंच चालू आहे खायचं. काल दिवसभर पण आणि रात्रीचं पण बाहेरचंच आणलं होतं. आणि आज पण तसंच बाहेरचाच नाश्ता. हे नाश्ता करायला गेले. काल आम्ही नूडल्स वगैरे आणले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं मी. नूडल्स वगैरे आणले होते, हे बाहेरून जेवले. पोरांना काय खायचं होतं तर ते म्हणले की नूडल्स खायचं. आणि मग मला म्हणलं जास्त नको खायला, चपाती मी काल बनवलेली होती सकाळी तर त्या होत्या, मग त्यांना एक भाजी आणायला सांगितली थोडीशी, मग ती मी खाल्ली. त्यानंतर मग आत्ता पण <clears throat> ते नाश्ता करायला गेले वेदांत ते, आणि त्यानंतर मग मला डोसा आणायला सांगितला. तर समीक्षाला पण, समीक्षाने पण काय नेलं नव्हतं, पैसे नेले होते तिने, म्हणजे काहीतरी खाते बाहेर, बिस्किट वगैरे घेऊन जाईन डब्याला पण. आणि कारण दूध तापायला सुद्धा म्हणजे गॅस नाही म्हटल्यानंतर दूध नाही काय तापवायचं ना काहीच नाही. आणि मग त्यांनी मला मग तिला तसंच ती तशीच गेली. मग ते नाश्ता करायला गेले, वेदांनी नाश्ता केला, मग ते गेले दोघांचं. आणि येताना मग मला त्यांनी थोडंसं नाश्त्याला घेऊन आले काहीतरी. तर <laughs> हे बाहेरचं खरंच जे बोलतात ना लोक, बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा येतो, तुम्हाला कळतंय. दुसरा दिवस आहे आज बाहेरचं खायचा, त्याच्यातच मला कळतं की बाबा किती डेंजर असतं बाहेरचं खाणं. कशाला लोक का आठवण काढतात की आईच्या जेवणाची सर बाहेरच्या जेवणाला नाही, किंवा घरचं ते घरचंच असतं, बाहेरचं खाऊन कंटाळा येतो असं नाही. तर पहिल्यांदा असं वाटतं की किती मज्जा आहे बाहेरचं खाणं, म्हणलं किती काही पण खा तुम्ही, पण पैसे ते पैसे जातात आणि चव जास्त नसते तेवढी, हेल्दी वगैरे नसतं काय. आपण घरी जसं बनवतो तसं पोटभर नाही खाऊ शकत, क्वांटिटी कमी असते. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळं कधी पण घरातलं ते घरातलंच घरातल्या जेवणाला सर येणार नाही. एवढं एवढंसं जरी म्हटलं ना, डोसा वगैरे म्हटलं 40 रुपये साधा डोसा, आणि मसाला डोसा म्हटलं तरी 70 रुपये असं आहे. कालपासून आमचे किती पैसे गेले असतील बाहेर जेवणाला. तर म्हणलं आता चला ठीक आहे, काय करू शकतो आपण आता. तर आता समीक्षा आल्यानंतर ती खाईल. अजून पण टाकी आलेली नाही आहे, फक्त मेसेज आला की तुमचा गॅस येईल आज, डिलिव्हर होईल म्हणून. तर आता कधी येतोय काय माहिती. दिवस तर आता 1 तर वाजले. <laughs> आता मला काही जेवायची काही इच्छा नाही आहे, पण पोरं आल्यानंतर त्यांना काय द्यायचं असं होतंय ना. तोपर्यंत गॅस आला पाहिजे, आल्यानंतर मग काही टेन्शन नाही आणि मग काहीतरी बनवायचं वगैरे. तर बघूया आता काय बनवूया. <laughs> लई टेन्शन असतं बाबा दुपारचं बाहेरचं जेवण हे लय डेंजर डेंजर असते परिस्थिती. काहीतरी काय सांगावं आता, पैशाशिवाय काय खेळ नाही, बरोबर की नाही. लय अवघड असते बाहेरचं खाणं, हे करणं ते करणं, पैसे ते पैसे जाताना आरोग्य नाही काहीच नाही. तर आता बघू गॅस आल्यानंतर मग पहिल्यांदा काहीतरी करेन मुलांसाठी, आणि मग नंतर आता मला तर काय संध्याकाळी डायरेक्ट जेवायचं आहे. तर आता चला, आज मुलांची परीक्षा आजपासून सुरू होती आहे. तर परीक्षा आज कमी म्हणजे सुरू असल्यामुळं थोडासाच वेळ असणार आहे स्कूल, त्याच्यानंतर येतील ते घरी, मग घरी आल्यानंतर प्रॉब्लेम. तर आता चला रुपाली पण येईल, आता ती आल्यानंतर मग करूया जे शॉर्ट व्हिडिओ आहेत करायचे किंवा जे रील्स बनवायचे आहेत आम्हाला <laughs> तर त्या बनवेल. आता काय अजून तर काय जास्त काय मी हे नाही करू शकत. तर चला अवघड, चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बसले मी, बसल्या बसल्या मेहंदी काढली. <laughs> काहीच काम नाही, तर काय काम नाही म्हणून म्हटलं की आता काय करू बरं मी, काय करता येईल मला. <laughs> मेहंदी काढली.
मला मेहंदी खूप आवडते आणि याचा वास तर भरपूर आवडतो. तर दुपारी आली होती. आज म्हणजे पेपर आहे चालू ना मुलांचे, तर दुपारी सगळे आले होते इकडं. तर काहीच नव्हतं हे करायला, कारण गॅस नव्हता आला. रुपाली आली, तिला सांगितलं कालपासून गॅस नाही आहे. <laughs> त्याच्यामुळे जी म्हणजे माझे जी जाव आहे मावस, तर त्यांच्याबरोबर एक लेडी पण आली होती, ताई आल्या होत्या एक. आणि त्यांना पण म्हणजे पहिल्यांदाच आल्या आणि त्यांना करून द्यायला चहासुद्धा नव्हता. त्याच्यामुळं मग मी काय म्हटलं की गॅस गेला आणि तुम्ही आले तर कसं पहिल्या वेळेस असं तसं. मग म्हणलं त्या दोघी पण म्हणल्या अरे देवा गॅस नाही, मला सांगायचं ना, आम्हाला सांगायचं, आम्ही करून आणलं असतं काहीतरी. रुपाली पण म्हणली आणि श्रुती पण म्हणली. म्हणलं आता काय सांगू, <laughs> म्हणलं दिवसभर येईल गॅस आजच्या दिवसात, तर त्याच्यामुळं मग काय गॅस पण आला नाही. तर <clears throat> मग रुपाली गेली परत आणि डब्बा घेऊन आली, भाजी चपाती समीक्षासाठी. मला म्हटली तुम्ही पण जेवा. तर म्हटलं मला काय आता भूक नाही आहे, कारण मी थोडंच म्हणजे एक दोन टाईमच जेवते, त्याच्यामुळं मग भूक नाही म्हटलं. तिने भाजी चपाती घेऊन आली होती, मग पोरांनी खाल्ली आता वेदांत स्कूलवरून आल्यानंतर. तर आता संध्याकाळचं काय करावं हे मला प्रश्न पडला आहे, संध्याकाळी काय करावं बरं, हा एक आहे. तर रुपाली बोलली ताई या तुम्ही तिकडं संध्याकाळी. श्रुती पण बोलली ताई तुम्ही तिकडं या, मी करते स्वयंपाक. <laughs> आता दोघींकडनं पण आमंत्रण आले म्हणा, पण कसं आहे बघू आता काय होते, कारण 2 दिवस झालं आम्ही बाहेरचंच खातोय. आणि आज म्हणजे रुपालीने जाता जाता विचारलं तिथं की ताई मी विचारते म्हटले, मी घरी जाता जाता विचारते ते कधी गॅस येणार आहे काय आहे. तर ती म्हटली म्हटलं ठीक आहे. तर जाता जाता विचारलं तिने, तर काल कोणताच गॅस वगैरे काय डिलिव्हर झाला नाही. त्याच्यामुळे मग म्हटली की ते म्हटले की आज पण नाही आहे गॅस कोणताच, आला तर येईल संध्याकाळपर्यंत, नाहीतर नाही येणार, आज पण नाही येणार असं म्हणली. त्याच्यामुळं मग मला परत टेन्शन आलं की आता काय करावं. तिकडून मिस्टरांचे 3-4 वेळा 5-6 वेळा कॉल झाले त्यांचे दिवसभरात, गॅस आला का, गॅस आला का, गॅस आला का, सिलेंडर आला का. तर म्हटलं की नाही सिलेंडर तर नाही आला आता, पण बघूया आजचा दिवस पण गेला, संध्याकाळचं जेवण होईल तसं ॲडजस्ट म्हणा, आपले आहेत नातेवाईक, पण कसं होऊन जाते म्हणजे एक मी म्हटलं होतं की हा करेल मी बुक, आणि बरोबर रविवारच्या दिवशीच गेला गॅस, त्याच्यामुळे अजूनही जास्त हे काय रे.
तर असं झालं आहे काहीतरी. तर बघितलं तुम्ही आम्ही काय खाल्लं संध्याकाळी, रात्री पण काय खाल्लं, सकाळी पण नाश्ता वगैरे बाहेरूनच, दुपारचं पण नाश्ता आणला होता बाहेरून. त्यानंतर मग रुपालीने डब्बा वगैरे आणला होता. तर आजचा दिवस असा गेला. संध्याकाळचं बघू आता, बघू संध्याकाळपर्यंत आला गॅस तर ठीक आहे, नाहीतर मग बघू काहीतरी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.